नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कधी विचार केलाय का, एका घरात दोन स्त्रिया असतात, दोघीही प्रेमाने, काळजीने आणि आपल्याच माणसासाठी जगणाऱ्या. पण त्या दोघी जेव्हा एकमेकींच्या समोर येतात तेव्हा हवेत काहीतरी बदलतं. एक अदृश्य पण अत्यंत तीव्र ऊर्जा त्या दोन व्यक्तींना घेरून टाकते आणि नात्यात एक अबोला निर्माण होतो. हो, ही गोष्ट आहे नणंद आणि भावजईच्या नात्याची. काय आहे हे नातं? बाहेरून शांत आणि हसरं दिसणारं, पण आतून अनेक भावनिक चढ उतार, न बोललेली स्पर्धा आणि दडवून ठेवलेलं काहीतरी घेऊन जगणारं हे नातं. नंदेला वाटतं भावजई घरात आली आणि सगळं बदललं, आणि भावजईला वाटतं नणंद बोलली की सगळं खटकतं. दोघींच्या मनात एकच प्रश्न सारखा फिरत राहतो, ती माझ्याबद्दल असा का विचार करते? आणि या कामध्येच या नात्याचं रहस्य दडले. मैत्रिणींनो, नंदेसाठी तिचं घर, तिचा भाऊ हे तिचं विश्व असतं. ती त्या जगाची मालकीण असते. पण जेव्हा भावजई येते तेव्हा हे विश्व अचानक विभागलं जातं. ती घरात वावरते तसं नंदेला वाटतं की तिचं स्थान कमी झालंय. ती सगळ्यांना आपलंसं करते तेव्हा नंदेला नकळतपणे असं वाटू लागतं, हे सगळं माझं होतं आणि आता ती घेत चाललीये. हा अभिमान आणि असुरक्षिततेचा संघर्ष असतो. नणंद दाखवत नाही, बोलत नाही, पण मनात खोलवर त्या गोष्टी टोचत राहतात. भावाने दुर्लक्ष करणं, घराचे नियम बदलणं, या सगळ्या प्रश्नाच्या मुळाशी एकच गोष्ट आहे, असुरक्षितता. आणि म्हणूनच आज आपण बोलणार आहोत त्या 9 गुप्त गोष्टींबद्दल ज्या नंदेला भावजईबद्दल कधीच आवडत नाहीत. त्या लहानशा गोष्टी ज्या कुणालाच मोठ्या वाटत नाहीत, पण त्या नात्याला हळूहळू आत खात जातात आणि नात्याचा श्वास थांबवतात. मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ एक आरसा आहे, कारण या 9 गोष्टी जाणून घेणं म्हणजे नात्यातील संघर्षाचं मूळ कारण शोधणं. चला तर मग पाहूया कोणत्या आहेत त्या 9 गोष्टी ज्या नंदेला तिच्या भावजईबद्दल कधीच आवडत नाही. सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे घरातील निर्णय घेण्याची पद्धत आणि नंदेला स्वतःच्या हक्काची वाटणारी भीती. विचार करा, नणंद अनेक वर्ष त्या घरात राहिलेली असते. घराची प्रत्येक वस्तू, प्रत्येक पद्धत तिला मुखोद्गत असते, कारण ती घरातली मुलगी असते. पण जेव्हा भावजई घरात येते तेव्हा ती स्वतःचे विचार आणि निर्णय घेण्याची नवीन पद्धत घेऊन येते. अनेकदा भावजई घरातले लहान मोठे निर्णय स्वतःच्या पद्धतीने घेऊ लागते. स्वयंपाकघरातील बदल असोत, खर्चाचे नियोजन असो किंवा सणावाराची तयारी असो, जेव्हा भावजई आपल्या मताचा आग्रह धरते तेव्हा नंदेला आतून कुठेतरी असुरक्षित वाटायला लागतं. नंदेला वाटतं की माझं महत्त्व कमी होत आहे किंवा माझ्या विचारांना आता किंमत दिली जात नाहीये. नंदेला तिचं स्थान दुय्यम ठरवलं जात आहे असं वाटू लागतं. नंदेच्या दृष्टिकोनातून भावजईचा नवा हस्तक्षेप तिला तिच्या घरातील मालकीच्या हक्कात अडथळा वाटतो. हा संघर्ष असतो दोन महत्त्वाच्या स्त्रियांच्या अधिकारांचा आणि सन्मानाचा. नंदेला वाटतं मी वर्षानुवर्षे हे घर जपलं आणि आता माझ्या परवानगीशिवाय बदल होतात.
म्हणून भावजईने कोणताही बदल करताना नंदेला विश्वासात घेणं खूप महत्त्वाचं आहे. नंदेला फक्त तिचा आदर हवा असतो, जो एका लहानशा संवादातून तिला मिळू शकतो. आता दुसरी आणि त्याहून अधिक महत्त्वाची गोष्ट आहे, जी प्रत्येक नंदेच्या मनात कुठेतरी खटकते, ती म्हणजे तिच्या लाडक्या भावावर म्हणजेच नवऱ्यावर भावजईने केलेला पूर्ण अधिकार. हे अगदी नैसर्गिक आहे, पण समजून घेण्यासारखं आहे. नंदेसाठी तिचा भाऊ म्हणजे लहानपणापासूनचा तिचा मित्र, तिचा आधार आणि तिचा लाडका असतो. लग्न होईपर्यंत तिच्या आयुष्यात भावाला विशेष स्थान असतं, पण जेव्हा भावजई घरात येते तेव्हा भावाच्या आयुष्यात भावजईचं स्थान सर्वात वरचं होतं. भावाचा वेळ, लक्ष आणि प्रेम साहजिकच आता भावजईकडे जास्त केंद्रित होतं. नंदेला अनेकदा वाटतं की तिचा भाऊ आता फक्त भावजईच्या विचाराने चालतोय, तो तिच्यासाठी फारसा उपलब्ध नाही. माझ्या भावाने माझ्यासाठी वेळ द्यावा अशी तिची अपेक्षा असते. पण जेव्हा भावजई आणि भावामध्ये खास बॉन्ड तयार होतो तेव्हा नंदेला कुठेतरी मी माझ्या भावाला गमावलं ही भावना छळू लागते. हे प्रेम असतं जे आता विभागलं गेलं आहे. हा भावावरील हक्क नंदेला सर्वात जास्त खटकतो, कारण तिला आपला आधार आणि लाडका माणूस दूर गेल्यासारखं वाटतं. भावजईने या भावनिकतेचा आदर करत ननंद आणि भावाला त्यांच्या नात्यासाठीही थोडा वेळ देणं महत्त्वाचं आहे. यानंतर तिसऱ्या गोष्टीकडे वळूया, जी आहे घरातील जुन्या रूढी परंपरा आणि नवीन बदलांचा संघर्ष. मैत्रिणींनो, प्रत्येक कुटुंबाच्या काही खास परंपरा, चालीरीती, सण उत्सवाच्या विशिष्ट पद्धती असतात. नंदेसाठी या परंपरा म्हणजे तिच्या बालपणाच्या, तिच्या कुटुंबाच्या आठवणी आणि अभिमानाचा भाग असतो. तिला त्या खूप प्रिय असतात. जेव्हा भावजई घरात येते तेव्हा ती आधुनिक विचार आणि नवीन जीवनशैली घेऊन येते. अनेकदा ती या जुन्या परंपरांमध्ये बदल सुचवते किंवा नवीन आधुनिक पद्धती लागू करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा नंदेला ते आवडत नाही. नंदेला वाटतं की आमच्या घरात हे असं कधीच नव्हतं किंवा भावजईला आमच्या जुन्या गोष्टीचा आदर नाहीये. नंदेला भीती वाटते की भावजई तिच्या घराचे नियम मोडत आहे आणि तिच्या कुटुंबाची ओळख पुसण्याचा प्रयत्न करत आहे. हा संघर्ष असतो जुन्या आणि नव्या विचारांचा, आणि नंदेला तिचं सांस्कृतिक आणि भावनिक जतन महत्त्वाचं वाटतं. या परिस्थितीत नंदेला असं वाटू शकतं की तिची भावजई घरातील संस्कृती आणि परंपराशी जुळवून घ्यायला तयार नाहीये. भावजईने कोणताही बदल करण्याआधी नंदेशी संवाद साधणं आणि जुन्या परंपरांचा आदर करत नवीन गोष्टीचा समावेश करणं हा योग्य मार्ग असतो. नंदेला फक्त एवढंच वाटतं की त्यांच्या संस्कृतीचा सन्मान व्हावा. आणि चौथी गोष्ट आहे जी अनेक नंदेला खटकते, ती म्हणजे भावजईचं सासू सासऱ्यांशी असलेलं गोड आणि जिव्हाळ्याचं नातं. नंदेसाठी तिचे आई वडील म्हणजे सगळं काही असतात, पण जेव्हा भावजई घरात येते.
आणि अगदी कमी वेळेत सासू सासऱ्यांशी खूप गोड, जवळचं आणि आपुलकीचं नातं निर्माण करते, तेव्हा अनेकदा नंदेला हे आवडत नाही. नंदेला वाटतं की तिची भाऊजाई जाणून बुजून आई वडिलांना स्वतःकडे जास्त ओढण्याचा प्रयत्न करत आहे किंवा नंदेपेक्षा जास्त त्यांची काळजी दाखवत आहे. काही वेळा तर नंदेला असं वाटतं की भाऊजाई तिच्या आईवडिलांच्या आयुष्यात ननंद म्हणून असलेल्या तिच्या महत्त्वाच्या स्थानावर कब्जा करत आहे. हा एक प्रकारचा अटेन्शनचा संघर्ष असतो, जिथे नंदेला वाटतं की आई वडिलांचं लक्ष आता भाऊजाईकडे जास्त आहे. विशेषतः जेव्हा भाऊजाई सासू सासऱ्यांच्या आवडीच्या गोष्टी करते किंवा त्यांची जास्त काळजी घेते, तेव्हा नंदेला तिची असुरक्षितता अधिक जाणवते. नंदेला हे स्वीकारायला वेळ लागतो की आता तिच्या आईवडिलांची काळजी घेणारी आणखी एक व्यक्ती कुटुंबात आली आहे. नंदेला फक्त एवढंच वाटत असतं की तिचे आईवडील अजूनही तिला तेवढंच महत्त्व देत आहे. त्यानंतर लगेच पाचवी गोष्ट पाहूया, जी आहे पैशाचे किंवा आर्थिक बाबीचे व्यवस्थापन आणि त्यावरील नियंत्रण. ननंद अनेक वर्ष कुटुंबाच्या खर्चाचं नियोजन किंवा व्यवस्थापन बघत आलेली असते. तिला वाटतं की आर्थिक गोष्टीवर तिचंही मत महत्त्वाचं आहे. जेव्हा भावजाई घरातल्या पैशाच्या व्यवहारात, खर्चात किंवा बचतीत लक्ष घालू लागते, तेव्हा नंदेला वाटतं की तिच्या अधिकारावर गदा आणली जात आहे. नंदेला असं वाटू शकतं की भावजाई आपल्या सोयीनुसार खर्च करते किंवा घरातल्या आर्थिक गोष्टीवर जास्त नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. अनेकदा नंदेला हे स्वीकारणं कठीण होतं की आता भावजाई सुद्धा या घराच्या आर्थिक निर्णयांमध्ये सहभागी आहे. ही बाब खास करून तेव्हा जास्त खटकते जेव्हा भावजाई स्वतः कमवती असते किंवा तिचे आर्थिक निर्णय कुटुंबाच्या पारंपरिक पद्धतीपेक्षा वेगळे असतात. नंदेला फक्त तिचा अनुभव आणि तिचा सल्ला महत्त्वाचा वाटावा एवढीच तिची अपेक्षा असते. नंदेला तिचं मत महत्त्वाचं वाटावं यासाठी भावजाईने कोणताही मोठा आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी सासू सासरे आणि नणंद यांच्याशी चर्चा करून त्यांना विश्वासात घेणं अत्यंत आवश्यक आहे. आर्थिक बाबीच्या नियंत्रणावरून लगेच लक्षात येणारी सहावी गोष्ट आहे घराची किंवा स्वयंपाकघराची रचना आणि स्वच्छतेच्या पद्धती. नंदेच्या मनात स्वयंपाकघर आणि हे घर तिने वर्षानुवर्षे जतन केलेलं एक खास ठिकाण असतं. जेव्हा भावजाई घरात येते तेव्हा ती आपल्या आवडीनुसार घरामध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये काही बदल करते किंवा तिची स्वच्छता करण्याची, वस्तू ठेवण्याची पद्धत नंदेच्या पद्धतीपेक्षा वेगळी असू शकते. नंदेला वाटतं की भावजाईने केलेली घराची सजावट, स्वयंपाक करण्याची पद्धत किंवा वस्तू ठेवण्याची जागा चुकीची आहे. तिच्यासाठी ही नवीन पद्धत म्हणजे तिच्या सेट केलेल्या सिस्टीममध्ये केलेला हस्तक्षेप असतो. नंदेला हे आवडत नाही की तिच्या पद्धतीने बाजूला सारून भावजाई तिच्या नवीन पद्धती लादत आहे.
भावजईने केलेल्या लहान बदलामुळेही नंदेला अनेकदा त्रास होतो. भावजईने नंदेच्या सोयीचा विचार करून हळूहळू बदल करणं हे नात्यासाठी जास्त चांगलं ठरतं, कारण नंदेला तिच्या सवयी आणि कम्फर्ट झोन महत्त्वाचा वाटतो. आणि आता सातवी गोष्ट पाहूया जी नंदेला अत्यंत त्रासदायक वाटते, ती म्हणजे स्वतःच्या माहेरच्या लोकांशी किंवा इतरांशी होणारी तुलना. अनेकदा भावजई नकळतपणे नंदेची तुलना तिच्या माहेरच्या लोकांशी किंवा तिच्या मैत्रिणींच्या नंदांशी करते. माझ्या माहेरी हे असं करतात तुम्ही, किंवा माझ्या मैत्रिणीची नणंद किती छान आहे. आणि अशा प्रकारची तुलना नंदेला कमीपणाची आणि अपमानाची जाणीव करून देते. नंदेला वाटतं की भावजाईला तिच्या कुटुंबाचं महत्त्व नाहीये आणि ती नेहमी त्यांच्यामध्ये त्रुटी शोधण्याचा प्रयत्न करत असते. नंदेला हे कधीच आवडत नाही की तिचं घर किंवा तिची जीवनशैली इतरांशी तुलना करून कमी लेखली जावी. या तुलनेमुळे नंदेच्या मनात असुरक्षिततेची आणि दुखावली जाण्याची भावना वाढते. कोणतंही नातं टिकवण्यासाठी तुलना टाळणं सर्वात महत्त्वाचं असतं. भावजाईने हे लक्षात घ्यायला हवं की प्रत्येक कुटुंब आणि प्रत्येक नातं वेगळं असतं. नंदेला फक्त तिच्या घरच्यांचा आणि तिच्या पद्धतीचा सन्मान हवा असतो. आणि आठवी गोष्ट आहे भावजाईचा आत्मविश्वास, तिचा स्पष्ट वक्तेपणा आणि बोलण्याची पद्धत. आजच्या पिढीतील मुली खूप आत्मविश्वासू असतात आणि त्या आपलं मत स्पष्टपणे मांडायला कचरत नाहीत. काही भावजया खूप स्पष्ट वक्त्या आणि हजरजबाबी असतात. नंदेला अनेकदा भावजईचा हा आत्मविश्वास, तिचं स्पष्ट बोलणं आणि तिची हजरजबाबी वृत्ती आवडत नाही. नंदेला वाटतं की भावजई उद्धटपणे वागते आहे किंवा बोलताना मर्यादा ओलांडते आहे. नंदेला तिची भावजई जास्त बोलकी आहे किंवा जास्त हुशार आहे असं वाटू शकतं. हा आत्मविश्वास अनेकदा नंदेला स्वतःच्या असुरक्षिततेची जाणीव करून देतो. विशेषतः जर नणंद मितभाषी असेल तर नंदेला असं वाटतं की भावजईने कुटुंबातल्या ज्येष्ठांचा आदर राखून नम्रपणे बोलावं. भावजईने स्वतःचा आत्मविश्वास कायम ठेवत बोलताना नात्यातील मर्यादा आणि आदर राखला तर हे गैरसमज नक्कीच दूर होऊ शकतात. नंदेला फक्त सन्मान आणि शांतता हवी असते, जी स्पष्ट बोलण्यामुळे भंग पावू शकते असं तिला वाटतं. आणि आता नववी व शेवटची गोष्ट जी अनेक नंदेला खटकते ती म्हणजे भावजईचे सोशल लाईफ, बाहेरचे मित्रमैत्रिणी आणि घराबाहेर घालवलेला वेळ. नंदेला वाटतं की भावजईने घरातल्या जबाबदाऱ्या पूर्ण करून कुटुंबाला जास्त वेळ द्यावा. जुन्या विचारधारणेनुसार घरातील स्त्रीने कुटुंबाला प्राधान्य द्यावं अशी अपेक्षा असते. जेव्हा भावजई आपल्या मैत्रिणीसोबत जास्त वेळ घालवते, बाहेर जाते किंवा सोशल मीडियावर सतत सक्रिय असते, तेव्हा नंदेला हे आवडत नाही. नंदेला वाटतं की भावजई घराच्या कामापेक्षा बाहेरच्या गोष्टींना जास्त महत्त्व देत आहे आणि ते आपल्या जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहे. नंदेला अनेकदा हे असुरक्षित वाटतं की भावजईचं घराबाहेर इतका मोठा मित्रपरिवार आहे. यातून नंदेला असा संदेश मिळतो की भावजई घराच्या नियमानुसार चालत नाहीये. भावजईने घराबाहेरच्या जीवनात आणि घरातील जबाबदाऱ्यांमध्ये योग्य संतुलन राखणं महत्त्वाचं आहे. घरातल्यांना विश्वासात घेऊन वेळेचं नियोजन करून जर भावजईने तिचं सोशल लाईफ जपलं तर हे नातं अधिक सुकर होऊ शकतं. नंदेला फक्त कुटुंबाची प्राथमिकता हवी असते. तर मैत्रिणींनो, या होत्या त्या 9 गोष्टी ज्या नणंद आणि भावजईच्या नात्यात अनेकदा गैरसमज निर्माण करतात. या सगळ्या गोष्टी जर आपण रिलेशनशिप सायकोलॉजीच्या दृष्टिकोनातून पाहिल्या तर एक गोष्ट लक्षात येते, यामागे सहसा द्वेष नसतो, तर कुटुंबातील आपलं स्थान जपण्याची धडपड आणि दोन महत्त्वाच्या स्त्रियांच्या विचारांमध्ये समन्वय साधण्याचा प्रयत्न असतो. नणंद आणि भावजई तुम्ही दोघींनी एकमेकींना समजून घेतलं, एकमेकींच्या मतांचा आणि कामाचा आदर केला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोकळेपणाने संवाद साधला तर हे नातं नक्कीच अधिक सुंदर, मजबूत आणि गोड होऊ शकतं. नात्यामध्ये थोडं ॲडजस्टमेंट आणि खूप सारं प्रेम आवश्यक असतं. त्यामुळे एकमेकींच्या भावनाचा आदर करा आणि या नात्याला अधिक मजबूत करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन आणि महत्त्वाच्या विषयासोबत. धन्यवाद.